अ, मित्रांनो रामराम. टॉप पाच गव्हाचे वाण नेमकं कोणते आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीस ते तीस क्विंटलपर्यंत उत्पादन देणारे महत्त्वाचे वाण, त्याच्यासोबतच दुसरा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म असणार चपाती खाण्यासाठी तिथं चांगली असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. असे नेमकं कोणते वाण आहे मित्रांनो, पाच सहा वर्षापासून मी सगळ्यात महत्त्वाचं टॉपचं वाण सांगत आलेलो आहे, तर ते आहे श्रीराम सीड्स कंपनीचं श्रीराम सुपर एकशे अकरा. मित्रांनो अतिशय जबरदस्त आहे, तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन आणि खाण्याला खाण्यासाठी चवीला सुद्धा अतिशय सुंदर हे वाण आहे. परंतु मित्रांनो याची उंची थोडी जास्त वाढते, त्याच्यामुळे कदाचित जास्त वारं वगैरे जर आलं तर हा वाण पडू शकतो, परंतु जबरदस्त आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जे बियाणं आहे तर ते म्हणजे अंकुर सीड्स कंपनीचं केदार. मित्रांनो तुम्ही केदार या बियाण्याची सुद्धा पेरणी करू शकता, चवीला सुद्धा खाण्यासाठी अतिशय बेस्ट आहे, उत्पादन जास्तीत जास्त भेटू शकतं. तिसरं महत्त्वाचं वाण आहे अजित सीड्स कंपनीचं अजित एकशे दोन. मित्रांनो महाराष्ट्रामध्ये त्याच्यासोबतच महाराष्ट्राच्या शेजारील इतर राज्यामध्ये सुद्धा अजित सीड्स कंपनीचं अतिशय प्रचलित खाण्यासाठी जे वाण आहे तर ते म्हणजे अजित एकशे दोन या बियाण्याची सुद्धा तुम्ही तिथं निवडही करू शकता. त्याच्यानंतर चौथं जे वाण आहे मित्रांनो तर ते म्हणजे बायोसीड्स कंपनीचं दोन हजार पाच. मित्रांनो दोन हजार एकवीस बावीसमध्ये हे जे काही नवीन वाण आपल्याला आलेलं पाहायला मिळतंय, अतिशय जबरदस्त, खाण्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. पुढच्या वाणाचा जर विचार केला तर मैको कंपनीचं मुकुट या वाणाची सुद्धा तुम्ही निवड तिथं करू शकता, खाण्यासाठी उत्पादनासाठी जबरदस्त आहे. मित्रांनो शेवटचं म्हणजे घरगुती वाण. मित्रांनो भरपूर सारे शेतकऱ्यांच्या घरी जर चारशे शहाण्णव या वाणाचं जर बियाणं असेल तर तुम्ही घरगुती म्हणून चारशे शहाण्णव या वाणाची सुद्धा तिथं पेरणी करू शकता. तुमच्या आवडीचं वाण कोणतं आहे मला खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत रामराम.